आज आपण बोलणार आहोत की सोमवारी जन्मलेली लोकं कशी असतात. शक्यतो सोमवारी जन्मलेली लोकं जी असतात ती खूप शांत स्वभावाची असतात. का? कारण चंद्रग्रहाशी ते निगडीत असतात. चंद्रग्रह हे त्यांना प्रतिनिधित्व करत असतं. चंद्र जसा थंड, शांत, दयाळू आणि अगदी गतिमान असतो, तशा पद्धतीने ही लोकंसुद्धा तशीच असतात. हळूवारपणे बोलणं, नाजूक पद्धतीने वागणं, अशा पद्धतीने सोमवार सोमवारी जन्मलेली लोकं असतात. खूप दयाळू असतात, प्रेमळ असतात आणि त्याचबरोबर ह्यांना व्यवहारिक ज्ञानही असतं. व्यवहारिक ज्ञान म्हणजे कुठं, कसं, कधी, कशा पद्धतीने वागायचं हे सगळं त्यांना समतोल करून वागता येतं. त्याचबरोबर या लोकांचं मन थोडं हळवं असतं. कोणत्या छोट्या छोट्या गोष्टींनी हे इमोशनल होऊ शकतात. थोडं इमोश इमोशनल बिहेवियर असल्यामुळे ही लोकं थोडी लवकर दुखवले जातात, पण त्याचबरोबर त्यांचं मन तेवढं लवकरही ते मनवतात, कारण त्यांना बाकीच्या लोकांना घेऊन एकत्र जगण्याची, एकत्र राहण्याची इच्छाही असते. सोमवारची लोकं, सोमवारी जन्मलेली लोकं ही खूप दयावान असतात, ही खूप प्रेमाळू असतात आणि ही खूप चंचल असतात. चंद्रासारखे सुंदर असतात, दिसायला बोलायला खूप गोड असतात. अशा पद्धतीने सोमवारची लोकं खूप खूप भाग्यवान असतात, कारण त्यांच्यावर महादेवांचा आशीर्वाद हा सदैव असतो. श्री स्वामी समर्थ.